हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज छान बनवणार आहे फ्राईड राईस. तर आता मी इथे छान पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. शेंगदाणे पण टाकून घेतलेत मी आणि थोडंसं कलमी कलमीच्या दोन तीन काड्या आणि विलायची टाकून घेत आहे. तर सकाळी बनवला होता मी हा राईस आणि चार पाच वाजता छोट्याशा भुकेसाठी मी हा फ्राईड राईस बनवत आहे. तर बघा आता इथे पॅन क खूप गरम झालेला आहे, तर थोडेसे शेंगदाणे थोडेसे काळसर होत आहेत आणि छान आता इथे कांदा लसूण भाजू देते. तर खूप टेस्टी आणि खूप मस्त झटकेपट होणारी रेसिपी आहे ही. तर बहुतेक मैत्रिणी करतातच हे सर्वच, म्हणजे ज्यांना आवडते ते तर नक्कीच करतात. तर त्यातलेच आम्ही पण आहोत, तर मी पण करत आहे. कारण तसा भात वरण जर नसलं तर तसा भात सुक्या भाजीसोबत खावासा नाही वाटत. तर म्हटलं चला आता फ्राईड राईस बनवते, म्हणजे मुलं पण खातील आवडीने आणि संपून पण जाईल, म्हणजे उरणार पण नाही. तर बघा आता मी छान असा फ्राईड राईस बनवत आहे. तर कधी पण घरामध्ये समजा थोडंसं भात उरला तर मी नेहमी असंच बनवत असते फ्राईड राईस, तर सर्व मुलं आवडीने खातात. तर बघा आता इथे मी तिखट, मीठ, हळद टाकून घेतलेला आहे आणि ते आपल्या प्रमाणानुसार आपल्या किती जणांचा बनवायचा त्याच्यानुसार मी टाकून घेतलेला आहे. तर आता मी इथं छान कोथिंबीरसुद्धा टाकली त्याच्यावरती आणि आता मी इथे घेते टाकून छान राईस. तर बघा हा जेवढा उरलेला होता तेवढा मी टाकून घेतला आहे, कारण तसा सुक्या भाजीसोबत नाही छान लागत. तर आणि मी वरणसुद्धा बनवलेलं नव्हतं, सुकीच भाजी बनवलेली होती. तर काही खाल्ला मुलांनी आणि काही उरलेला होता. तर म्हटलं आता चला छान असा चमचमीत फ्राईड राईस बनवू. फ्राईड राईस बनवला की उरतसुद्धा नाही आणि वायासुद्धा जात नाही. तर नक्की मैत्रिणींनो तुम तुम्ही पण करत असाल आणि नसाल तर जरी करत तर असा भात वाया जाऊ द्यायचा नाही, कारण खूप महागा मोलाचे तांदूळ वापरतो आपण. तर कंट्रोलचे जरी असले आणि महागा मोलाचे जरी असले तरी शेवटी अन्न हे अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात. तर अन्न कधीच वाया घालायचं नाही, कारण आपण हे अन्न मिळवण्यासाठीच किती धडपड करत असतो. त्यामुळे जे पण अन्न उरलेलं असेल तर आपण त्याचं काही ना काही करून बनवून खाऊन घ्यायचं आहे. जास्त शिळं पण नाही खायचं, शिळं खाल्लं तर दवाखान्यात पैसे घालावे लागतात. त्यामुळं सकाळचं जर असलं तर संध्याकाळी चालते किंवा रात्रीचं जर असलं तर सकाळी गरम वगैरे करून चालते, पण त्याच्यापेक्षा जास्त शिळं नाही खायचं, कारण शिळं खातो आपण एक दिवस आणि दोन दिवस मग बिमार पडतो. तर बघा किती छान असा फ्राईड राईस झालेला आहे माझा तयार. तर बघा बघूनच असं तोंडाला छान असं पाणी सुटलेलं आहे. खूप छान असा चविष्ट आणि चमचमीत झालेला आहे हा फ्राईड राईस. तर बघा मैत्रिणींनो तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही काय काय टाकता नक्की कमेंटमध्ये टाका. तर मी असं साध्या सिंपल पद्धतीने बनवते. तर खूप छान असा कडक होऊ द्यायचा आणि जेवढा आपण कडक होऊ देतो राईस तेवढा टेस्टी लागतो.
तर आता कोथिंबीरसुद्धा मी घेतली त्याच्यावरतून टाकून आणि थोडा वेळ आपल्याला छान असा फिरवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली बुडायला लागणार नाही. आणि छान असा कडकड तडतड जो जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं. तडतड आवाज आला की मग काढून घ्यायचं आहे आणि बघा किती छान असा टेस्टी लागतो मग. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, माझे असे व्हिडिओ टाकलेले आहेत रेसिपीचे नवीन नवीन, तर नक्की बघा. चला या पटकन, तुमच्यासाठी वाढलेला आहे मी फ्राईड राईस, तर या पटकन खायला आणि सांगा मला कमेंटद्वारे कसा झाला. तर thank you.